हॅलो मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक नवीन माहिती घेऊन येत आहे. आज मी थोडासा घरी होतो मग आणि घराच्या खिडकीतून दुपारच्या वेळेमध्ये एक पक्षी मला दिसला. मी त्याचे थोडेसे फोटो काढले आणि जवळून बघता असे लक्षात आले की तो ग्रेट हॉर्नबिल आहे. ग्रेट हॉर्नबिलला मराठीमध्ये महाधनेश असेही नाव आहे. झाडाच्या ढोलीत तो घरटे बांधतो व चिखलाने झाकून टाकतो व पिल्लांसाठी केवळ अन्नदान अन्न देता येईल एवढी एकच जागा तो ठेवतो. या फटीतून पिल्लांना चारा पुरवतो. हा पक्षी भारतातील केरळ आणि अरुणाचल प्रदेश आणि म्यानमारमधील चीन राज्याचा राज्य पक्षी आहे. तसेच भारतावर पक्षा पक्षावर संशोधन करणाऱ्या अग्रणी संस्था बी एन एच एस या संस्थेचा तो मानचिन्ह आहे. या पक्ष्याची चोच फार मोठी व शिंगासारखी असल्यामुळे याला इंग्रजी भाषेत हॉर्नबिल असे नाव दिलेले आहे. या पक्ष्याचे एकंदर स्वरूप असामान्य असते. भारतात धन्या धनादेशाच्या पाच सहा जाती आहेत. यापैकी मोठा धनेश हा सगळ्यात मोठा असून त्याचे शास्त्रीय नाव ब्युरोसॉस बायकॉर्निस असे आहे. ही जाती पश्चिम घाटात शक्यतो आढळते.